हरिओम. आज आपण दत्ताची आरती घेऊयात. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनी जे योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळे हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाई अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कळे ना ही मात, परली परतली तेथे कैसा होत, जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओवाळी ते हरली भवचिंता. जय देव जय दत्त घेऊन या उभे टाकला, सदैव साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशा आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओळी हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओवाळी ते हरली भवचिंता. जय देव जय देव. माझी जर आरती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.